नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण शिकणार आहोत इयत्ता 10वी गणित हा विषय. त्यामध्ये पहिले प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग चालू करूया.
आपण चॅप्टर बघत आहोत एकसामायिक रेषीय समीकरणे. यामध्ये उदाहरण घेतलं आहे, खालील एकसामायिक समीकरणे सोडवा. 5x वजा 3y बरोबर 8 आणि दुसरं आहे 3x अधिक y बरोबर 2. सोडवाय चालू करूया. आहे तसं लिहून घेतल्यावर 5x वजा 3y बरोबर 8 याला म्हणूया समीकरण नंबर 1 आणि 3x अधिक y बरोबर 2 याला म्हणूया समीकरण नंबर 2. आता आपल्याला काय करायचं असतं, जे समीकरणाचं चल आहे, फॉर एक्झाम्पल या दोन्ही समीकरणामध्ये ह्यात जे चल असते 5x वजा 3y बरोबर 8 आणि 3x अधिक y बरोबर 2, यातील x हा हे समांतर करायचे किंवा y हे तर समांतर करायचे. म्हणजे आता आपल्याला y समांतर करता येत असते का, तर समीकरण 2ला 3ने गुणून मग कसं समीकरण येणार खाली, समीकरण ह्या 2ला 3 जर गुणलं आपण तर 9x अधिक 3y बरोबर 6 हे झालं समीकरण नंबर 3. आता आपण काय करू शकतो, समीकरण नंबर 1 अधिक समीकरण नंबर 3 ह्या दोघांची बेरीज करू. 5x वजा 3y बरोबर 8 हे समीकरण नंबर 1 झालं आणि अधिक 9x अधिक 3y बरोबर 6 हे झालं समीकरण नंबर तुमचं 3, बरोबर. तर ह्या दोघांची बेरीज किती येते, 5 आणि 9 14x वजा 3 अधिक 3y म्हणजे 0y बरोबर 8 आणि 6 14. तर x बरोबर 14 हा इकडे गेला भागिले 14, x बरोबर 1. ही x ची किंमत समीकरण नंबर 1 मध्ये ठेवू. ठीक आहे, समीकरण x मध्ये x ची किंमत ठेवल्यावर 5 गुणिले 1 वजा 3y बरोबर 8. ठीक आहे, 5 वजा 3y बरोबर 8, 3y वजा 3y बरोबर 8 वजा 5 वजा 3y बरोबर 3 आणि y बरोबर 3 भागिले वजा 3 आणि y ची किंमत आली 1. आपल्या व्हॅल्यू निघल्या. उत्तर x बरोबर 1 आणि y बरोबर वजा 1. ठीक आहे, नवीन उदाहरण घेतलं आहे, 2x वजा 3y बरोबर 9 आणि 2x अधिक y बरोबर 13. याला सोडवा आपण चालू करूया.
या फॉर्मॅटमध्ये आपण लिहिलेलं आहे 2x वजा 3y, ह्याला म्हणूया समीकरण नंबर 1 आणि 2x अधिक y बरोबर 13 म्हणूया समीकरण नंबर 2. आता समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करू. ठीक आहे, मग कसं येईल खाली सोडवल्यानंतर असं येईल 0x वजा 4y बरोबर वजा 4, मग वजाला वजा कॅन्सल होतं, 4y बरोबर 4, y बरोबर 4 भागिले 4, y बरोबर 1. ही झाली वायची किंमत. आता हीच वायची किंमत आपण टाकू समीकरण 1 मध्ये, वायची किंमत टाकू. समीकरण 1 कसं होईल, 2x वजा 3 गुणिले 1 बरोबर 9, 2x वजा 3 बरोबर 9, 2x बरोबर 9 अधिक 3, 2x बरोबर 9 आणि 3 12, x बरोबर 12 भागिले 2, x बरोबर 6. आणि उत्तर आले तुमचे x 6 आणि y 1.